लग्नाचा सीझन सुरू झाला आहे. सगळ्यांना छान छान कपडे घालून लग्न एन्जॉय करायला आवडतं. पण या सगळ्यामध्ये एक प्रॉब्लेम आपल्याला क्रिएट होतो, तो म्हणजे आपल्या या पोटावरची चरबी. चला तर मग आज आपण यासाठीच काही इफेक्टिव्ह असे आसने करणार आहोत. हे सगळं रुटीन आपण फॉलो करताना तुम्हाला मला तीन प्रॉमिसेस करायचे. ते कोणते? तर नंबर एक म्हणजे तुम्ही संध्याकाळचं जेवण हे आठ वाजेच्या आतमध्ये करायचंय आणि जर पॉसिबल असेल तर त्यामध्ये जमेल तितका साधा आणि हलका आहार आपल्याला घ्यायचा आहे. नंबर दोन म्हणजे सकाळी झोपेतून उठल्यानंतर अर्धा ग्लास कोमट पाणी आणि त्यामध्ये अर्धा लिंबू आपल्याला पिळायचा आहे. त्याचबरोबर नंबर तीन म्हणजे हे जे रुटीन आज आपण कंप्लीट करणार आहोत ते तुम्ही कमीत कमी आठवड्यातून चार वेळेस आणि महिन्यातून ॲटलिस्ट एकवीस दिवस फॉलो करायचं आहे, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर याचा इफेक्ट मिळेल. आपल्याला करायचंय ताडासन. त्यासाठी पायांमधलं अंतर आपण कमी केलंय. श्वास घेत दोन्ही हात डोक्याच्या वरती घेऊन जायचे, हातांना एकमेकांमध्ये इंटरलॉक करायचे, हात पूर्ण वरती खेचायचे, शरीराला पूर्ण वरती ताणून घ्या आणि हळुवारपणे टाचा वरती उचला. वरती शरीराला पूर्ण खेचूयात. टेन सेकंड्स पर्यंत होल्ड करायचंय. वन टू, पूर्ण खेचा वरती, three four five six seven eight nine ten. Relax करायचे. टाचा अलगद जमिनीवरती टेकवायच्या. हे हात वरती तसेच ठेवायचे. पायांमध्ये आता थोडंसं अंतर घ्यायचंय. मोठा श्वास घ्यायचा, श्वास सोडून देत अलगद उजवीकडे वाकायचंय. हात एल्बोमध्ये बेंड करायचे नाही, हात सरळच ठेवायचे. पुन्हा श्वास घ्यायचाय, श्वास सोडून देत डावीकडे यायचंय. पुन्हा श्वास घ्या, सोडून द्या, घ्या, सोडून द्या. टेन काउंट्स आपल्याला करायचे. थ्री फोर, पूर्ण स्ट्रेच करा स्वतःला. आपली साईडची चरबी कमी होण्यासाठी आपल्याला हे मदत करत आहे. Five six seven eight nine ten. Relax करायचे. हळूवारपणे हातांना खाली घेऊयात. दोन्ही पायांमधलं अंतर आपल्याला कमी करून घ्यायचे. यानंतर नेक्स्ट आपल्याला करायचंय हस्त उत्तानासन. त्यासाठी दोन्ही हात जे आहे ते डोक्याच्या लाईनमध्ये सरळ अगदी वरती घ्यायचे. श्वास घेत अलगद कमरेतून मागे वाकायचे. पण दोन्ही हात जे आहेत एल्बोमध्ये अगदी सरळ ठेवायचे आणि होल्ड करायचे टेन सेकंड्स पर्यंत. पूर्ण शरीराचा जो पुढचा भाग आहे त्यावरती पूर्ण ताण आलाय, आपलं पोट पूर्ण ताणलं गेलंय. होल्ड करणार आहोत. One two three four five six seven eight nine ten. Relax करायचे, सेंटरला यायचंय. यापुढे असंच आपण शरीराला वरती खेचून घ्यायचंय आणि करायचंय पादहस्तासन. दोन्ही हात अलगद पुढे वाकायचे, पाठ अगदी आपली सरळ ठेवायची, पाठीला गोल हंप द्यायचा नाहीये, पाठ अगदी सरळ आणि पुढे वाकायचंय. हातांनी आपली पायाची बोटे पकडायची आहे. आपलं डोकं हे गुडघ्याला टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे, पण पॉसिबल नाही झालंच तर आपण जितकं आपल्याला पॉसिबल आहे तितकं आपण करू शकतोय. आणि होल्ड करायचंय. होल्ड करा. One two three four five six seven eight nine ten. Relax करत श्वास घेत हातांना वरती उचलायचे. हळूवारपणे आसन स्थिती सोडून द्यायची. पुढचं आसन आपल्याला करायचंय ते म्हणजे त्रिकोणासन. आपण न थांबता फास्टमध्ये आसनं करतोय कारण की आपल्याला पोटावरच्या चरबीवरती काम करायचंय. पायांमध्ये आपण कमरेपेक्षा थोडंसं जास्त अंतर घेणार आहोत. दोन्ही हात आपण खांद्याच्या रेषेमध्ये घ्यायचे, पूर्ण चेस्टला एक्सपांड करून घ्यायचं, हात पूर्ण मागे घेऊन जायचे. आपला जो उजवा पाय त्याला आपण टर्न करून घेतलं इकडे. मग दोन्ही हात खांद्याच्या रेषेमध्ये, मोठा श्वास घेतला, श्वास सोडून देत अलगद उजवा हात उजव्या पायाजवळ घेऊन जायचा. पूर्ण लक्ष वरच्या डाव्या हाताकडे आणि हाताचा जो तळवा आहे तो या आपल्या बाजूला घ्यायचा आणि त्याकडे लक्ष द्यायचंय. होल्ड करायचंय. One two, five सेकंड्सपर्यंत होल्ड करणार आहोत. थ्री, फोर, फाय. आपली जी साईडची चरबी आहे त्यावरती यामध्ये पूर्ण काम होतंय. श्वास घेत यायचंय सेंटरला. पुन्हा आता हा पाय सरळ करून घ्यायचा, डावा पाय जो आहे त्याला आपल्याला टर्न करायचंय. असेच हात राहू द्यायचे. मोठा श्वास घ्यायचा, श्वास सोडून देत अपोजिट साईडला आपल्याला यायचंय, म्हणजे डावा हात डाव्या पायाजवळ आणायचा आहे. काहीही झालं तरी आपला हा पाय आपल्याला फोल्ड करायचा नाहीये, अगदी पाय सरळ ठेवायचा. करा hold. One, two, three, four आणि फाय. रिलॅक्स करायचे. दोन्ही हातांना हळुवारपणे वरती घेऊन येऊयात आणि अलगद आसनस्थिती सोडून देऊयात. आपल्याला हे करायची आता चेअर पोझिशन. त्यासाठी आपण श्वास घेत दोन्ही हात डोक्याच्या लाईनमध्ये घ्यायचे, अगदी कानाच्या लाईनमध्ये सरळ हातांना ठेवायचे. त्यानंतर हळुवारपणे आपण पाय जे आहेत ते गुडघ्यात दुमडायचे, पण पाय गुडघ्यामध्ये दुमडताना आपल्या पायाच्या बोटांच्या पुढे आपल्याला पायाला न्यायचं नाहीये. मी तुम्हाला साईड व्ह्यूने दाखवते. पाय जे ते आपण अगदी या पोझिशनमध्ये होल्ड करणार आहे. गुडघा पायाच्या बोटांच्या पुढे जाता कामा नये. होल्ड करा. One, two, three, four, five. Relax करा. संथ श्वसन कर. नेक्स्ट आपल्याला आता यायचंय सुखासनामध्ये. खाली साधी मांडी घालून बसायचे, थोडंसं रिलॅक्स करायचंय, संथ श्वसन करायचंय. थोडासा दीर्घ श्वास घ्या, सोडून द्या, पुन्हा घ्या, सोडून द्या. आता आपल्याला यायचंय टेबल टॉप पोझिशनमध्ये. आपल्याला करायचंय कॅट काऊ पोज. त्यासाठी दोन्ही हात आणि दोन्ही पायांवरती यायचे. पायाच्या गुडघ्यांमध्ये अंतर आहे आणि त्या गुडघ्यांच्या समांतर आपले दोन्ही हात आहेत. श्वास घेत इनहेल कॅट आणि श्वास सोडत एक्झेल कॅट करायचे. टेन टेन सेकंड्स होल्ड करणार आहोत. श्वास घ्या आणि होल्ड करा. वन, टू, थ्री, फोर. पोट पूर्ण या स्थितीमध्ये ताणलं गेलंय. Five, six, seven, eight, nine, ten. Relax करायचंय. मान खाली, पाठ पूर्ण वरती खेचा. शरीराला पूर्ण खेचून घेऊयात.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax करूयात. यानंतर आपल्याला करायची मुवमेंट श्वासाबरोबर. श्वास घ्यायचा,
सोडून द्यायचा,
पुन्हा घ्यायचा,
सोडून द्यायचा.
स्टार्ट करूयात. One, two, three, four, five,
six,
seven,
eight,
nine, ten. Relax करायचंय. यानंतर आपल्याला करायचंय टायगर पोज टाईप वन. त्यासाठी आपण उजवा पाय जो आहे तो गुडघ्यात अगदी सरळ करून घ्यायचा आहे, पाय जमिनीवरती टेकवायचा आहे. श्वास घेत अलगद आपण पाय जो आहे तो आपल्या डोक्याला टच करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि पूर्ण श्वास सोडत कपाळ आणि आपल्याला गुडघ्याला टच करायचंय. हम्म टेन काउंट्स आपण करणार आहे. चला स्टार्ट करूया. श्वास घ्या,
सोडून देत.
वन, पुन्हा घ्या,
सोडा.
टू, घ्या, थ्री, पायाला पूर्ण मागे स्ट्रेच करण्याचा प्रयत्न करा. श्वास घ्या,
फोर,
पुन्हा श्वास घ्या,
फाय,
रिलॅक्स करून घ्यायचंय. उजवा पाय आता जमिनीवर टेकवायचा आहे. श्वास घे, डाव्या पायाने आपण पुढचे नेक्स्ट फाईव्ह काउंट्स करूया. श्वास घ्या,
सिक्स,
घ्या, सेवन, घ्या,
एट,
घ्या,
नाईन,
घ्या,
टेन.
रिलॅक्स करायचे आपल्याला आता. बालासनामध्ये दोन्ही पायांमध्ये अंतर घ्या. वज्रासनामध्ये यायचंय मागे, हात पूर्ण पुढे घेऊन जायचे, रिलॅक्स करायचंय. कपाळ जमिनीवरती टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. संत श्वसन. पाठीवरील पूर्ण ताण कमी करून संत श्वसन. श्वासावरील शरीरावरील पूर्ण ताण कमी. संथ श्वसन करूयात.
हळुवारपणे आता आपण आसन स्थिती सोडून देऊयात. आपण एक एक करत हात मागे घेऊयात. अलगद दोन्ही पायातलं अंतर कमी करून घ्या. यानंतर आपल्याला यायचंय शयन स्थितीमध्ये. आपण झोपतो त्या स्थितीमध्ये येऊन पुढचे आसन आपल्याला करायचे आहेत. श्वास घेत आपल्याला अलगद उजव्या पायाला वरती उचलायचे आणि आपल्याला सिक्स्टी डिग्रीमध्ये त्याला होल्ड करायचे, पण पायाची जी बोट आहे ती शरीराच्या अपोजिट साईडने ठेवायची. टेन सेकंड होल्ड करूयात. One two three four five six seven eight nine ten. Relax करायचं आहे. यानंतर पायाला आपल्याला घ्यायचं आहे थर्टी डिग्रीमध्ये होल्ड करायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. Relax करूयात. पाय जमिनीवरती ठेवायचा आहे. आता सेम आपल्याला हेच करायचे डाव्या पायाने. श्वास घेत डाव्या पायाला वरती उचलूयात. Sixty degree hold. One two three four five six seven eight nine ten. Thirty डिग्रीला one two three four five six seven eight nine ten. Relax करूयात. संथ श्वसन. यानंतर आपल्याला करायचे द्विपाद उत्तान पादासन. श्वास घेत दोन्ही पाय वरती उचलायचे, पाय गुडघ्यामध्ये अगदी सरळ ठेवायचे आणि टेन सेकंड्स आपल्याला होल्ड करायचे. One two three four five six seven eight nine ten. Same पाय आता आपल्याला सिक्स्टी डिग्रीला होल्ड करायचे. वन, पाय गुडघ्यात सरळ. Two three four five six seven eight nine ten. Relax करायचं आहे.
हळूवारपणे आपण पायांना खाली घेतलंय. नेक्स्ट आपल्याला करायचे दोन्ही पायांना घ्यायचे, गुडघ्यामध्ये फोल्ड करायचे. पाय अलगद आपल्याला नाईन्टी डिग्रीच्या वरती म्हणजे one hundred and ten degree जमिनीपासून व्हायला पाहिजे असा ठेवायचा आहे. हम्म श्वास घेत दोन्ही हात घ्यायचे, अगदी कानाच्या लाईनमध्ये सरळ घ्यायचे, मोठा श्वास घ्यायचा, श्वास सोडून देत अलगद हातांनी पायाला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या मिडल बेली जी आहे म्हणजे आतमधलं पोट ते कमी करण्यासाठी हे आसन अतिशय उपयुक्त ठरतंय. चला श्वास घ्या, सोडून देत. वन, पुन्हा श्वास घ्यायचा आहे. टू, थ्री, फोर, श्वासाकडे आणि शरीराकडे लक्ष. Five, six, seven, eight, nine, ten. Relax करायचे, पायांना अलगद खाली घेऊया. तुम्ही व्हिडिओ स्किप करून या जे आपण आता पोझिशन केली हिचे तुम्ही ट्वेंटी टू थर्टी काउंट सुद्धा करू शकताय. नेक्स्ट आपल्याला आसने करायची आहेत ती विपरीत शयन स्थितीमध्ये, पालथं झोपतो त्या स्थितीमध्ये आपल्याला यायचे. विपरीत शयन स्थितीमध्ये आलोय. दोन्ही हात आपण आपल्या मांड्यांच्या खाली ठेवतोय. श्वास घेत आपण अलगद वन बाय वन करत एक एक पायाला होल्डिंग करून घेणार आहोत. श्वास घेत उजव्या पायाला वरती उचला, दोन्ही हात मांड्यांखाली ठेवले, त्याने मांड्यांना सपोर्ट देतोय. श्वास घेत उचला, पायाला वरती फोल्ड करूया. वन, पूर्ण खेचावरती, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax करूयात. संथ श्वसन. श्वास घेत अलगद आता डावा पाय वरती उचला, होल्ड करूयात. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax करूयात. संथ श्वसन. आता यानंतर आपल्याला करायचंय भुजंगासन. पण भुजंगासनामध्ये हात आपण छातीजवळ ठेवतो. हे भुजंगासन सिरीज मधलं आसन आपल्याला करायचंय. त्यासाठी दोन्ही हात हे आपण डोक्याच्या वरती ठेवणार आहोत आणि श्वास घेत अलगद हात एल्बो मध्ये सरळ करत आपल्याला कमरेतून मागे वाकायचंय. पोटाच्या पुढच्या भागावरती पूर्ण ताण येतोय आणि कमरेवरतीही आपल्याला ताण जाणवतोय आणि आपण होल्ड करतोय. One, Two three four five six seven eight nine ten. Relax करायचंय. संथ श्वसन आपल्याला करायचंय. हळूवारपणे आता आपल्याला यायचंय उत्थित बालासनामध्ये. दोन्ही पाय जे आहेत ते गुडघ्यात दुमडून घेत उत्थित बालासनामध्ये रिलॅक्स करूयात. संथ श्वसन करायचंय. हळूवारपणे आपण आसन स्थिती सोडून द्यायची. अशा प्रकारे आजचा आपला जो पूर्ण पोटावरती चरबी कमी करण्याचा जो सीक्वेंस आहे तो आपण करून घेतला. या सर्व आसनांच्या शेवटी पाच मिनिटासाठी शवासन करायला विसरू नका आणि त्यानंतरच तुमच्या पुढच्या कामाला सुरुवात करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला पुढचा कोणता व्हिडिओ बघायला आवडेल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.